आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अरुण आशान यांच्या वाढदिवसानिमित्त उल्हासनगरमध्ये गरजूंना ब्लँकेट व खाऊ वाटप, शिंदे गटाचा सामाजिक उपक्रम. शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख अरुण आशान यांच्या वाढदिवसानिमित्त मुलांना ब्लँकेट व खाऊ वाटप. उल्हासनगर शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख आणि माजी नगरसेवक अरुण आशान यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उल्हासनगर शहरात मुलांना ब्लँकेट, थंडीमध्ये वापरण्याचे पांघरूण आणि खाऊ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन दसरा मैदान शिवसेना शाखेचे उपविभाग प्रमुख राजू मंगल वाळंज यांच्या वतीने करण्यात आले होते. अरुण आशान यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत गरीब व गरजू मुलांसाठी हा उपक्रम राबवण्यात आला. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी गोपीनाथ लांडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित सर्व मान्यवरांनी अरुण आशान यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी अरुण आशान यांनी राजू वाळंजे यांनी केलेल्या या विधायक कार्याचे विशेष कौतुक केले. शुभेच्छा देण्यासाठी गर्दी. दसरा मैदान शिवसेना शाखेतील समस्त महिला पदाधिकारी, शाखा प्रमुख, कार्यकर्ते तसेच त्यांचे मित्रमंडळी यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून अरुण आशान यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि पुढील वाटचालीस सदिच्छा व्यक्त केल्या. JANHIT NEWS MAHARASHTRA, Ulhasnagar.
Arun आशान जी के जन्मदिन के उपलक्ष्य में श्री राजू दादा वारंगे और पूरी टीम मिलकर यहाँ पे सेवा कार्य किया, बच्चों को खाना खिलाया और आगे भी ऐसी सेवा हम करते रहेंगे। हम राजू दादा का धन्यवाद करते हैं, ऐसी सेवा हमेशा ही करते रहेंगे। पूरी सेना परिवार सब सभी सेवा करते रहेंगे। जय हिंद, जय झूलेलाल, जय महाराष्ट्र.
आमचे उपविभाग प्रमुख राजू बाळन साहेब यांच्या माध्यमातून आमचे उपजिल्हा प्रमुख अरुण भाऊ आशान यांचा वाढदिवसाचा निमित्त साधून या ठिकाणी या वसतिगृहातील मुलांना ब्लँकेट वाटप आणि फल फ्रूट वाटप याचा कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे झाला आणि सर्व अ, मुलांना या कार्यक्रमाचा लाभ मिळालेला आहे.
सगळ्या महिला उपस्थित होत्या. मुलांना खाऊ वाटप झाली, फ्रूट झाले, ब्लँकेट झाले आणि असे कार्यक्रम म्हणजे नेहमी वाळून भाऊंच्या हस्ते व्हावा आणि त्यांची प्रगती व्हावा इथून पुढेही चांगली, हेच आपली अपेक्षा आहे.
आज मी दहा ते पंधरा वर्ष झाले राजू वाळुंज संघ आहे. राजू वाळुंज ह्यो एक कार्यकर्ता नसून मी एक आई म्हणून त्याच्या नेहमी त्याच्या पाठीमागं उभी आहे आणि इथून पुढे पण उभी राहणार. आणि सगळ्या जणींनी, सगळ्या शिवसेनांनी असेच उभं राहायचं आणि त्यांना शुभेच्छा देऊन त्यांचा विजय करायचा.
आमचा रा राजू दादा एकच दादा आहे, तो इस्त कार्यक्रम वाजवतो. एक वर्ष झालं कार्यक्रम संपूर्ण चालू आहेत शिवसेना शाखातर्फे आणि आम्हाला शाखातर्फे आता राजूदादा वाळुंज यांना विजय करायचा आहे आपला. जय महाराष्ट्र.
भविष्यातले आमदार माझे गुरुवर्य आदरणीय अरुण भाऊ आशान यांना हार्दिक शुभेच्छा.
आमचे सर्वांचे लाडके उपजिल्हा प्रमुख अरुण भाऊ आशान यांचा आज वाढदिवसानिमित्त पाच नंबर विभागातर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. हे आदरणीय बाळासाहेबांची शिकवणीप्रमाणे आमचा प्रत्येक कार्यकर्ता हे आज समाजामध्ये काम करत असतो. त्याचंच प्रत्येक आणि आज आपण बघितलं की विभाग प्रमुख राजू वाळंज यांनी लहुजी वसावे यांची जयंती आणि बालदिन आणि त्यानंतर असलेला माझा वाढदिवस हे औचित्य साधून आज ह्या बालगृहामध्ये, बालसुधारगृहामध्ये दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी त्यांनी या मुलांना आज इथे जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. त्याच निमित्ताने येणाऱ्या दिवसामध्ये थंडी पडणार आहे, त्यामुळे या मुलांसाठी काहीतरी आपण करायला पाहिजे. आज यांच्या मागे माता पित्यांचे छत्र हरवलं असेल तरी पण शासनाच्या माध्यमातून हे छत्र उपलब्ध करून दिलेलं आहे, परंतु त्यांना काही ना काही भेटवस्तू देऊन त्यांना आधार देण्याचं काम हे राजू वाळंजच्या माध्यमातून चालू असतं. त्याच पद्धतीने आज त्यांनी या ठिकाणी या मुलांना ब्लँकेटचं वाटप केलेलं आहे. मला असं वाटतं की खरोखर बाळासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे आज ह्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि ह्या लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब काम करतायत आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही कार्यकर्ते आज या ठिकाणी स- काम करतो. आज कुठलाही बडेजाव न करता, कुठेही मोठे समारंभ न करता आज ह्या अशा सांस्कृतिक कार्यक्रमामाध्यमातून, समाज उपयोगी माध्यमातून आज माझा वाढदिवस ह्या उल्हासनगर शहरामध्ये साजरा होतोय. खरोखर याचा मला आनंद आहे की आज ह्या मुलांना हे ब्लँकेट देऊन त्यांना फक्त ऊब निर्माण नाही करून दिली, परंतु मायेची एक चादर आज त्यांनी देण्याचं काम केलेलं आहे. मला असं वाटतंय सामाजिक कार्य त्यांच्याकडनं पुढे असंच घडत राहो. आणि आज त्यांनी मला इथे शुभेच्छा दिल्या आहेत, परंतु मी त्यांना सांगेल की आपण अशी समाज उपयोगी कामं या तुमच्या प्रभागात करत राहा आणि शासनाच्या माध्यमातून साहेबांनी दिलेला निधी त्याचा पण इथे उपयोग करून घ्या. आज त्यांनी बरेचशी कामं ह्या विभागामध्ये अ, शासनाच्या माध्यमातून, डॉक्टर खासदार साहेबांच्या माध्यमातून इथे आणलेली आहेत. तर मला असं वाटतं की राजू वाळंज हा इकडचा उभरता एक कार्यकर्ता आहे आणि समाजाचा उपयोगी काम करणारा मुलगा आहे. तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्यालाही आमच्याकडनं शुभेच्छा आहेत. त्याच्याकडनं असेच कार्य घडत राहो अशा मी त्याला शुभेच्छा देतो. आणि आज त्यांनी इथे माझा जो वाढदिवस साजरा केला, या मुलांतर्फे त्यांनी जो केक कापला, खरंच भरून आलं. आज खरोखर हा माझा वाढदिवस सार्थक लागला असं मला वाटतंय. आज पुन्हा एकदा मी त्याला शुभेच्छा देतो आणि इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना पण शुभेच्छा देतो. धन्यवाद.